अनया ॲबॅकसतर्फे राज्यस्तरीय स्पर्धा रविवार रोजी विरारमध्ये आयोजित करण्यात आली होती. अनया करिअर एज्युकेशन प्रायव्हेट लिमिटेड तर्फे पुरस्कृत होतं. तर यामध्ये अबॅकस, वेदिक मॅथ्स, लिपी आणि रिरंग यासारखे विविध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. यामध्ये जिल्हास्तरीय या स्पर्धा होत्या. 18 जिल्ह्यांहून स्पर्धक या ठिकाणी आले होते. त्याचबरोबर त्यांच्या पालकांनी देखील या ठिकाणी हजेरी लावली होती. 400हून अधिक स्पर्धकांनी या ठिकाणी भाग घेतला होता आणि त्यामध्ये 100हून अधिक मुलांनी यामध्ये पुरस्कार जिंकला. वेगवेगळे रिवॉर्ड्स आणि अवॉर्ड्स मुलांना यावेळेस देण्यात आले. त्याचबरोबर एकाग्रता या महत्त्वाच्या विषयावर या ठिकाणी शिकवलं जातं. गणितासारखा एक कठीण विषय कशा प्रकारे सोप्या पद्धतीने शिकला जाऊ शकतो, ज्यामुळे मुलांना पुढे UPSC, MPSC सारख्या स्पर्धा परीक्षा ज्या असतात त्यासाठी तयारी करायला सोपं होतं आणि भवितव्य चांगलं घडतं. यामध्ये फक्त गणितच नाही तर ॲबॅकसद्वारे लॉजिकली आन्सर देणं, त्याचबरोबर लिपी आणि चित्रकला यासारख्या स्पर्धांमध्ये देखील मुलांना नावलौकिक मिळवता येतं. गेल्या अनेक वर्षांपासून अनया वेदिक मॅथ्स, त्याचबरोबर अनया ॲबॅकस यांच्यातर्फे विविध स्पर्धा आयोजित केल्या जातात. तसंच हजारो लाखोच्या संख्येने मुलं या ठिकाणी शिकत आहेत. तर स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये 400हून अधिक मुलांनी सहभाग घेतला होता आणि मोठ्या प्रमाणात विजेता देखील ठरले. जाणून घेऊया अनया अबॅकसचे सहसंचालक सचिन पानसे यांना यावेळेस काय म्हणायचं आहे.
आपण अनया करिअर एज्युकेशन ही कंपनी जी आहे ही 2010मध्ये सुरू झाली. 2010पासून आपण एज्युकेशन सेक्टरमध्ये काम करतो. आपल्याकडे चाइल्ड डिव्हिजनमध्ये abacus, Vedic maths, handwriting, drawing, pre schools ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज चालतात. करिअर डिव्हिजनमध्ये आपल्याकडे ग्राफिक्स, ॲनिमेशन आणि मीडियातले कोर्सेस चालतात आणि MSME सेक्टरसाठी आपण काम करतो. ह्या तिन्ही डिव्हिजनमध्ये आपण काम करतो. त्यातलं चाइल्ड डिव्हिजन जी आहे, abacus, Vedic maths, handwriting, drawing आणि प्री स्कूल्स हे आपण 11 राज्यांमध्ये आपल्या फ्रँचायसी आहेत. 500+ फ्रँचायसी आहेत आणि आपण 8 देशांमध्ये पण काम करतो. अबॅकसच्या फ्रँचायसीज आपण सुरू केल्या 2018पासून आणि 2018पासून आत्तापर्यंत, म्हणजे त्याच्या आधी 2010 ते 2008 आपण स्वतःचं सेंटर चालवत होतो. हा आपला अबॅकसची स्टेट लेवल कॉम्पिटिशन होती महाराष्ट्र स्टेटची, ज्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या जवळजवळ 18 जिल्ह्यांमधून मुलं आलेली आहेत. आणि ह्याचं स्वरूप असं असतं की 15 मिनटात त्यांना 100 सम्स करायचे असतात. आपल्याकडे ज्युनियर ते 8 अशा टोटल 13 लेवल्स असतात. ह्या 13 लेवल्सची कॉम्पिटिशन एका वेळेला होते. 15 मिनटात 100 प्रश्न त्यांना सोडवायचे असतात, ज्याचा क्रायटेरिया असतो रिझल्टचा ॲक्युरसी आणि स्पीड. ह्या दोन गोष्टींमध्ये आपण त्याचा रिझल्ट डिक्लेअर करतो.
आजच्या कार्यक्रमामध्ये सर किती लोकांनी भाग घेतला होता, किती मुलांनी भाग घेतला होता?
आत्ता आपल्याकडे साधारण 400च्या आसपास मुलांनी पार्टिसिपेट केलेलं आहे आणि महाराष्ट्रातल्या 85 सेंटर्समधल्या जवळजवळ 50 सेंटर्सनी पार्टिसिपेट केलेलं आहे.
शेवटचा प्रश्न सर, काय संदेश देऊ इच्छिता? कारण आजच्या जगामध्ये कॉम्पिटिशन भरपूर आहे, तर कशा प्रकारे उपयोग होऊ शकतो या संपूर्ण गोष्टींचा मुलांना?
ह्याच्यामध्ये मी फक्त एवढंच सांगेन ना की म्हणजे मी मुलांना सांगण्यापेक्षा मी पालकांना सांगेन की आपण ना मुलांना लर्निंग प्रोसेसमध्ये आणणं खूप गरजेचं आहे. आपण आत्ता त्यांना टीचिंग प्रोसेसमध्ये ठेवलं आहे. आपल्याला मुलांना शिकवावं लागतं. आपल्याला मुलांना शिकणं ही संकल्पना शिकवणं खूप गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी ॲबॅकस गरजेचं आहे. कारण ॲबॅकसनी त्यांचं फक्त मॅथ्स चांगलं होतं अशातला भाग नाही, तर त्याच्यामुळे त्यांचं कॉन्सन्ट्रेशन चांगलं होतं, त्यांची व्हिज्युलायझेशन कपॅसिटी चांगली होते, त्यांची लिस्निंग अबिलिटी चांगली होते, त्यांची रिकॉलिंग सिस्टीम चांगली होते. कारण 99% पालकांची ही तक्रार असते की अभ्यास खूप करतो पण आयत्या वेळेला आठवत नाही. तर तो जर का आपल्याला ग्राफ बदलायचा असेल, कारण आपल्याकडे रट्टामार सिस्टीम आहे, त्या रट्टामार सिस्टीममध्ये आपण फक्त काय म्हणतात त्याला, एक टेम्पररी परफॉर्मन्स आपण मुलांचा घेऊ शकतो. पण जर का कायमस्वरूपी मुलांच्या ब्रेनवरती संस्कार होणं गरजेचं असेल तर ते ब्रेनवरती संस्कार करणं म्हणजे ॲबॅकस शिकणं.